मी अशी प्रतिज्ञा करते की
मी माझे सर्व आयुष्य
मी माझे सर्व आयुष्य पवित्रपणाने व माझा व्यवसाय
पवित्रपणाने व माझा व्यवसाय विश्वासूपणाने करण्यात घालवेन.
विश्वासूपणाने करण्यात घालवेन.
जे काही वाईट व अनिष्ट आहे
जे काही वाईट व अनिष्ट आहे त्याच्यापासून अलिप्त राहील.
त्याच्यापासून अलिप्त राहील. इजा होणारे औषध स्वतः घेणार नाही आणि हेतुपुरस्सर इतरांनाही देणार नाही.
इजा होणारे औषध स्वतः घेणार नाही आणि हेतुपुरस्सर इतरांनाही देणार नाही.
माझ्या व्यवसायाचा दर्जा कौटुंबिक गोष्टी
माझ्या व्यवसायाचा व्यक्तिगत व कौटुंबिक गोष्टी मी गुप्त ठेवेन.
मी गुप्त ठेवेन. मी डॉक्टरांना निष्ठापूर्वक सहकार्य करण्याचा प्रयत्न करेन
मी डॉक्टरांना निष्ठापूर्वक सहकार्य करण्याचा प्रयत्न करेन
आणि माझ्यावर सोपविलेल्या रुग्णाच्या सेवेत स्वतःला वाहून घेईन.
माझ्यावर सोपविलेल्या रुग्णाच्या सेवेत स्वतःला वाहून घेईन.